सर्वांना नमस्कार. आज <clears throat> महाराष्ट्रातील सर्व दिग्गज राऊंड क्षेत्रातील गाडी मालक आज इथे या भिलवडी गावामध्ये, कृष्णा काठावरती भिलवडी गावामध्ये बैलगाडी क्षेत्रातल्या काही महत्त्वपूर्ण बैठकीच्या निर्णयासाठी इथं DC Patil दादा यांच्या घरी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. प्रथमतः आमच्या भिलवडी गावामध्ये सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातील बैलगाडा मालकांच्या आम्ही भिलवडीच्या वतीने आम्ही त्यांचे स्वागत करतो. आज खरं तर या मीटिंगचं नियोजन दादांच्या कल्पनेतून एक छान एक कल्पना सुचली आहे की ही आजची जी ऐतिहासिक मीटिंग झाली, हे कुठंतरी एक बैलगाडी क्षेत्राला एक ऐतिहासिक वळण लागेल याची आम्हाला सर्वांना बैलगाडी मालकांना खात्री आहे. आणि आम्ही खरोखर दादांच्या मनात आलेल्या कल्पनेचं आम्ही सर्व बैलगाडी मालक आम्ही दादांचं खरोखर पहिलं तर मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरं तर आज या सर्व बैलगाडी मालकांनी मिळून एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे की आज काही कारणास्तव भावनेतून किंवा जे बैलगाडी आपल्या ज्या जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये काही प्रकार घडत होते, तर सर्व मालकांनी मोठे मन दावून सर्वांनी इथे एकत्र बैठक घेऊन सर्वानुमते निर्णय झालेला आहे की आजपासून आपण ज्यांच्या त्याच्या देवाला स्मरून की बाबा ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये जर हा बैलगाडी क्षेत्र हा गोवंश जर टिकवायचा असेल तर कुठेतरी ह्या बैलगाडी क्षेत्राला वेगळ्या वळणात न जाता याला एक वेगळी दिशा देण्यासाठी सर्व मालकांनी सर्वांनी मोठ्या मनाने या स्वतःच्या काही चुका किंवा कोण काही आरोप प्रत्यारोप किंवा चर्चेतून न वाद न घालता या सर्व गोष्टीवरती खूप छान प्रकारे ईश्वराच्या कृपेने छान प्रकारे पडदा पडलेला आहे. आणि राऊंड क्षेत्रातील सर्व बैलगाडी मालकांनी सांगितलं आहे, मी दुसऱ्यांना सांगण्यापेक्षा माझ्या स्वतःच्या कृतीतून मी सुरुवात करणार आहे. ह्याचा अर्थ दादा असू देत, पमुभाऊ इथं आहेत, बाकी सगळे मालक आहेत, सरकार आहेत, दादा आहेत, यांनी सर्वांनी सांगितलंय आम्ही दुसऱ्याला कुणाला सल्ला देणार नाही, आमच्या कृतीतून आम्ही जाणार की मी मुळात स्वतः चुकणार नाही. आणि अशा सर्वांनी मिळून इथं बैठकीमध्ये तसं खरं तर ही आमची एक प्राथमिक घरची बैठक म्हणा हरकत नाहीये. प्रमुख प्रमुख लोक जेवढी सोपी जवळजवळ आहेत त्यांना सगळ्यांना बोलवून घेतलं होतं. म्हणजे ही मीटिंग जवळजवळची लोक माणसं बोलवून मिटिंग घेतली होती. तशी बैलगाडी क्षेत्रातील सर्वात भव्य मीटिंग आणि म्हणजे सर्वात मोठं नियोजन करायचं थोड्या दिवसामध्ये याचं आयोजन होईल. माझं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की या राऊंड क्षेत्रामध्ये आपल्याला जर हा राऊंड क्षेत्र हा देशी गोवंश जर टिकवायचा असेल तर या राऊंड क्षेत्रामध्ये कुठल्याही मालकानं गट तट राजकीय पक्ष हा गट तो ग्रुप हा कोणीही विचार करू नका. माझे हात जोडून सर्वांना आमच्या सर्व मित्रांतर्फे माझी विनंती आहे की त्या बैठकीला सगळेजण दादा सांगतीलच ती बैठक आपण लवकरात लवकर लावूया.
आणि त्या बैठकीमध्ये ऐतिहासिक निर्णय घेऊया आणि आपला राऊंड क्षेत्र हा बैलगाडा क्षेत्र कसा आणखी पुढे जाईल, कसा आणि त्याला त्याचं नाव लौकिक होईल ह्या अनुषंगाने सगळे प्रयत्न करूया. आणि खरं तर मी या सर्व बैलगाडा मालकांचे मी खरोखर मनापासून मुळात आभार मानतो की त्यांनी स्वतःहून मी ही गोष्ट करणार नाही, देवाला स्मरून सांगतो, मी राऊंड क्षेत्रामध्ये चुकीचं करणार नाही, हे सगळ्या सर्वांमध्ये सर्वांनी कबुली दिली आहे. त्याबद्दल मी सर्व मालकांचे आभार मानतो आणि थांबतो.
याच्यानंतर थोडेसे काही मत व्यक्त बऱ्यापैकी ऋषीदादाने सगळ्या लोकांना सगळ्या पद्धतीची कल्पना दिलीच आहे, तरी पण प्रेक्षकांच्या इच्छेतनं असा विषय असणार आहे की थोडंसं आमच्या प्रमोददादांचं थोडंसं काही गोष्टी चुका होत्यात तर त्यांच्याच तोंडातनं हा विषय व्हावा की मी तुमच्या या सर्व गोष्टीशी मी अनुमत आहे असं एक इच्छा असणार आहे. म्हणून मी वैयक्तिक प्रमोददादांना सांगतो की तुम्ही स्वतः सांगा की बाबा त्या गोष्टीबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे.
आता ह्या राऊंडात जे काय चाललंय, मेजॉरिटी असो काय असो, ह्या जी गोष्टी आता तुम्ही दादा मला बोलले, ह्या गोष्टी सांगितल्यात, इथून पुढं तुम्ही जर सर्वजण जर तयार असेल, सरकार सगळी आता जे महेशदादा आल्यात, सरकार आल्यात, हे संभादादा आल्यात, हे मोठे मोठे लोक आल्यात, जुने राऊंडवाले आहेत, अनुभवी आहेत, ह्यांनी मला आता सांगितलंय त्याप्रमाणे जर सगळे तुम्ही जर तयार असेल किंवा सगळेजण तुम्ही जर साथ देत असशील मला, किंवा जर हे सगळ्यांचं मत असं असेल तर ह्या गोष्टीला मी पण तयार आहे.
सगळ्यांचं मत असेल.
आपण सगळेजण मिळून राऊंड इथून पुढं चांगला करूया आणि सगळ्यांनी चांगला करावा ही एक माझं अपेक्षा आहे.
अभिनंदन. चांगले
आज आमचे सन्मित्र पाटील दादा यांनी सकाळी मला फोन केला की गेल्या 2 दिवसामध्ये ज्या शर्यती क्षेत्रामध्ये जे वातावरण निर्मिती झाली होती त्या संदर्भात एक आपण चर्चा करायची आहे. आणि हे करत असताना खरोखर आज दादा मी तुमचं स्वागत करतो की कुठंतरी हे राऊंड क्षेत्र आपण वेगळ्या माध्यमाला चाललं होतं आणि तिथं थांबवायचं काम तुमच्या दृष्टीने एक चांगल्या पद्धतीचा प्रयत्न आज ह्या भिलवडी गावामध्ये होत आहे. आणि असंच ह्या गोष्टीला दाद देत आमचे प्रमोदरावांनी जो निर्णय घेतला त्याने आपल्या स्वतःपासून सुरुवात करतो म्हटले, येणाऱ्या पुढच्या काळात अशा पद्धतीनं जर कोण करत असेल त्यांच्यामध्ये पण चांगल्या पद्धतीनं बदल व्हावा. एक व्यक्ती जर पूर्ण पद्धतीनं स्वरूप होऊन आपण ह्या क्षेत्रामध्ये जर चांगल्या पद्धतीनं वावरत असेल तर त्यालाही त्या त्यांना पुढच्याही माणसानं पण त्याच पद्धतीनं ती वर्तणूक करावी आणि हे क्षेत्र चांगल्या पद्धतीनं नांदायला लागेल. आज प्रत्येक घडामोडीत ह्या क्षेत्रामध्ये गोरगरिबांची जनावरं असतात, त्यांना ह्या काही गोष्टीमध्ये काही त्या पतपुरवठा आपण त्या गोष्टीतनं होत असतो.
अशा पद्धतीचं एक भयमुक्त वातावरण ह्या 2 दिवसात तयार झालं होतं की हे क्षेत्र कुठं कसं बंदच पडतंय का, आणि त्यासाठी खरोखर चांगला प्रयत्न हा या भिलवडी गावामध्ये तयार होत आहे. आणि सर्व मंडळींनी, सर्व शर्यती शौकीन असतील या सर्वांनी पण एक चांगल्या पद्धतीने एक हा जो निर्णय झालेला आहे हे सर्वांनी चांगल्या पद्धतीने समजून घ्यावा की प्रमोदरावांनी एक चांगलं मनावर घेतलं की आजपासून आपण एक चांगल्या पद्धतीची शर्यत पार पाडायची आहे. आणि हे पाडत असताना सर्वांनी पण त्यांना पण एक चांगल्या पद्धतीनं दाद द्यावी. त्यांच्या विरोधात आपण असं केलं की पुढचा माणूस पण एक इकडं मारलं की इकडं गाल कोण करत नाही, प्रत्येकजण एक त्याला प्रत्युत्तर द्यायला तयार होत असतो. अशा पद्धतीचं कोण एकमेकाला प्रत्युत्तर कोणीही देऊ नये, कारण हे क्षेत्र आपल्या सोजवळ पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं छत्रपती शाहू महाराजांनी हे स्थापन सुरुवात केलेली शर्यत आहे. ही चांगल्या पद्धतीनं आपण कोल्हापूर जिल्हा आता या भारत देशामध्ये दोनच ठिकाणी शर्यती चालू व्हायच्या, एक पंजाबमध्ये आणि एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. इथून शर्यतीचा उगम चालू झालेला आहे आणि इथं कुठं या गोष्टीला गालबोट लागू नये अशा पद्धतीचं वातावरण आपल्या शर्यत शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील यांनी सर्वांनी प्रयत्न करावे. आणि खरोखरच पाटीलदादा तुमचा मी कौतुक करतो की ह्या निर्णयाला तुम्ही प्रमोदरावांच्याबरोबर चर्चा केली आणि हे वातावरण कुठेतरी गढूळ झालं होतं, हे गढूळ वातावरण तुम्ही पूर्ण निकोप करायचा जो प्रयत्न केला, ह्या सर्वांनीच आपल्या क्रीडा शौकीन असतील, क्रीडा बैल मालक असतील, ह्या सर्वांनी एक चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करून ही शर्यत चांगल्या नावारूपाला आणावी असे प्रयत्न आपण करूया.
धन्यवाद.
आज दिवस कोणत्या पद्धतीचा आहे मला माहीत नाही. आज मुक्या जनावरांच्या दृष्टीनं एक आम्ही वेगळ्या पद्धतीचा विचार आमच्या मनात आला. सकाळी उठल्यानंतर माझ्या मनात आलं की ज्या ह्या विचित्र पद्धतीच्या किंवा वेगळ्या पद्धतीच्या शर्यतीत गोष्टी घडतात, भले माणसांच्यावर अन्याय असू दे का जनावरावर असू दे, त्या गोष्टी कुठं तर थांबल्या गेल्या पाहिजेत. नाहीतर आपण ह्या क्षेत्रात राहून आंधळ्यागत सोंग घेणं हे काय बरोबर नाही. आपण एकदा प्रमोददादांना किंवा त्यांच्यासाठी ज्या लोकांना वाटत असतं की ह्या व्यक्तीमुळं काय तर थोडंसं हे होतंय, बऱ्याच जणांच्या चुका असतात, पण एखाद्यावरच लादून त्या गोष्टी चाललेल्या असतात. आपण पहिला ज्यांना जे वाटतंय त्या गोष्टीसाठी पहिला आम्ही प्रमोददादांना बोलवून घेतलं घरी. सकाळी बोलून मी चार गोष्टी त्यांना सांगितल्या की बाबा हे घडतंय हे बरोबर मला वाटत नाही आणि तुझं वैयक्तिक त्याबद्दल मत काय आहे, असं ज्या वेळेला मी त्यांना विचारलं त्यावेळेला त्यांनी अगदी सरळ मनानं किंवा उधळ मनानं अगदी सांगितलं की दादा जर तुम्ही असं जर म्हणत असाल तर मी त्या गोष्टीशी सहमत आहे आणि जर तुमच्यासारखी व्यक्ती जर मला अशा पद्धतीचं जर साथ देत असली किंवा त्यांचं जर मत असलं तर मी तुमच्या मोठ्या लोकांचं किंवा राऊंड क्षेत्रातल्या कुठल्याही चार लोकांनी जर विनंती केली तर मी 100% मान देतो. पण माझ्या ह्या गोष्टीला तुम्ही पण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे आणि या सगळ्याच गोष्टीत एक चांगल्या पद्धतीचा बदल घडावा असे एक त्यांची पण वैयक्तिक मनापासून इच्छा आहे. ज्याप्रमाणे त्यांनी एवढं मोठं विषय चेंज केला आहे 2 मिनिटं अगदीच त्यांनी बदल घडवून दाखवायचं ठरवलंय, तर सगळ्यांनीच त्या गोष्टीला साथ द्यावी, स्वतःपासूनच सुरुवात करावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि माझ्याशा एका दिवसातल्या थोड्याशा विनंतीवर एवढी सगळीजण राऊंड क्षेत्रातली लोक माझ्याकडे आली, मित्रपरिवार 2 मिनिटात गोळा झाला आणि सगळ्यांनी आपलं मत व्यक्त केलं आणि सगळ्यांनी सांगितलं की आम्ही त्या गोष्टीशी सहमत आहे. तर अशा सगळ्या गोष्टींना मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि आजचा विषय थांबला असं म्हणायला जाहीर करतो.